नमस्ते, कसे आहात सगळे? सुप्रभात. आज संडे, रविवार, त्याच्यामुळं आज आम्ही आज घरीच आहे. आज सुट्टी असल्यामुळं मुलांना पण सुट्टी आहे, सर्वांना सुट्टी आहे आज. आणि मी पण आज घरी थांबलो, जाणार आहे थोड्या वेळाने दुकानामध्ये. आणि आज चिकन बिर्याणी करायचा मस्त प्लॅन आज बनवला आहे आम्ही. हे बघा, बाहेर पाऊस पण मजेदार चालू आहे. ऐका, पाऊस चालू आहे. ही आमची एंजल आहे बघा, कशी नटली बघा ती.
घास चांगलं. घास घास घासून दे, घासून दे.
हे का. आणि आज चिकन बिर्याणीचा प्लॅन चालला आहे. मॅडम आमच्या चिकन बिर्याणी मस्त करतात आणि तयार आहे, तयार करायच चालली आहे. हे इकडं भात शिजवून घेतला आहे सेपरेट. कुठं आले?
आत्ताशी सुरुवात.
सुरुवात आहे. चिकन वापरून घेतले, चिकन अजून वापरायचं, चिकन इथे ठेवले खाली. आता चिकन फोडणीला टाकायचं.
हे नाही.
चिकन पहिल्यांदा वापरून घ्यायचं आणि मगच नंतर मस्त पैकी बिर्याणी तयारी चाललेली आहे आमची. त्याच्यामध्ये बिर्याणीला चिकन घेतले, चिकनला मस्तपैकी दही, आलं लसूण पेस्ट, बिर्याणी मसाला, गरम मसाला, हळद हे सर्व आम्ही त्याच्यासोबत थोडं टाकले. आमच्यात कसं लाईटचा प्रॉब्लेम आहे, आम्ही आमच्या घरच्या मोबाईलवरती आम्ही शूटिंग करतो, त्याच्यामुळं थोडंसं अंधार येतोय. ए बॅटरी कुठं आहे? हा तिकडे समोर घेतले. तर चालली आमची तयारी. आता हे पाहू शकता तुम्ही बघा, मस्तपैकी याच्यामध्ये आता फोडणीला दिले, ग्रेव्ही टाईप असं प्रकार केला आहे. तर त्याच्यामध्ये नंतर भात थोडासा घालून शना मग पसरायचा आतमध्ये, त्याच्यावरती थोडं चिकन पसरायचं मस्तपैकी आणि मग बनवायचं. वास तर छान येते सुनी.
हम्म.
हां हां हां, छान झालेलं आहे. तयारी चाललेली आहे. सकाळचा आमचा रविवारचा हाच प्रोग्राम असतो की काही ना काहीतरी नवीन बनवायचं. दिवस मस्त 12-1 वाजेपर्यंत असं घरामध्येच आम्हाला थोडीफार वेळ जातो. आणि आणि दिनक्रम रोजचा आमचा आठवड्याचा आहे चालू असतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत पोरांची शाळा, आमची शाळा आणि दुकान इकडे तिकडं आम्हाला वेळ नसतोय काही इकडे तिकडे थोड्याशा गप्पा गोष्टी मारायला. मग आज रविवारच्या दिवशी थोडासा घरामध्ये वेळ घालवायचा. हे बघा, तर मस्तपैकी ग्रेव्ही आता त्याला झाकून ठेवणार ना.
हो.
चिकन टाकलं त्याला. ओके, दही पहिले वापरून घेतलं सगळं.
तेच वापरून घ्यायचं.
ओके, आता वापरून घ्यायचं आणि मस्तपैकी आता त्याच्यामध्ये हे करून घ्यायचं. तनुला आमच्या आज चिकन खायचं नाही. इच्छा इच्छा आहे की तिला हॉटेलला जेवायला जायचं आहे, हॉटेलचं खायचं आहे तिला. तिला घरची चिकन बिर्याणी नाही. काल धाब्यावरती जेवायला गेलो तर ती बिर्याणी हाणली, चापून बिर्याणी हाणली तिथं, हाणली की नाही? हां, आणि घरी ती बिर्याणी तिला चांगली लागत नाही. धाब्याली बिर्याणी, हॉटेलची बिर्याणी, हा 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 काय टेस्ट लागते पोरांना. आणि आम्ही म्हटलं घरीच बनवायची काहीतरी, पण घरची बिर्याणी लागत नाही. खाणार ना चिकन तू? ए इकडे.
नाही.
अगं बिर्याणी घरची, मम्मीच्याची बिर्याणी काय खातेस तू छानपैकी. आणि आमच्या मिसेसचं चिकन मटन क्वालिटी चाटून खावं लागतात. हां, येऊन दे एंजलला आत.
नको.
असू दे, आत नको घेऊस तिला, असू दे, बसून बाहेर ठेव.
तिला नको आता, बसू दे बाहेर, तिला वास आला म्हणून.
आता मस्तपैकी चालली तयारी. आणि आमचा पाणीपुरीचा पण गाडा असतो. तर आमच्या आता ही भेळची चटणी तयार केलेली आहे आम्ही. हे बघा, आहे का, याच्यामध्ये खजूर, चिंच,
ते जेवताय.
परत गूळ हे सर्व घालून शना शिजवावं लागतंय आम्हाला.
लसूण सोबा.
अजून आवरलेले नाहीत कामं.
बस तिथं, तिथं बस.
भांड्यांचा पसारा तुम्हाला दिसतोय किचन कट्ट्यावरती तसाच पडलाय. आता हे सगळं एका दिवशी चालतंय आमचं सगळं. काय होते, रविवारची सुट्टी असते, पोरांची सुट्टी असल्यामुळे थोडा नाश्ता पाणी इकडे तिकडे करत असतो. पूर्ण गराडा सांभाळेपर्यंत आम्हाला कमी कमी 1 वाजतोच. आज बिर्याणी खाणार ना तू? का ग? अगे काय तनू, असं काय? तनू आमची मदत खूप करते. मम्मीला थोडंफार इकडं तिकडं धुणं भांडी धुण्यामध्ये, मसाला देण्यात, तिकडं तिकडं काही साहित्य आणायचं दुकानामधून असलं तरी मुलगी आमची एका पायावर तयार असते. पण काय कधी कधी कंटाळा करते. तिच्या मनात असलं तर करते, नाही तर मग खायचं. बघा आता लसूण सोला घेतला तिनं, पण ती बिर्याणी खाणार नाही. तिला बिर्याणी नकोच आहे. तिचं कसं आहे माहिती आहे का, पुढे येईपर्यंत बिर्याणी खाणार नाही ती. आणि बिर्याणी एकदा वास आला की मग पहिली थाटली घेऊन बसते खायला, ताट घेऊन. मला पहिलं दे, नंतर मग कुणा सगळ्याशी दे.
अशा प्रकारे. आणि विशेष म्हणजे आम्ही संध्याकाळी आज लाईव्ह येणार आहे. प्रत्येक रविवारी आम्ही संध्याकाळी 8-8:30 वाजता लाईव्ह यायचं असं ठरवले. आठवडा एक दिवस रविवारचा फक्त सुट्टी असते आणि तुम्हा सर्वांना पण सुट्टी असते रविवारची, त्याच्यामुळे तुमच्यासोबत बी गप्पा मारायला एक दिवस तेवढा वेळ दिला पाहिजे. आता तुमचे आम्हाला एवढे सहकार्य असते, एवढं तुमचं प्रेम आहे आमच्यावरती आणि आमचे तुम्ही व्हिडिओ सर्वजण पाहताय, ह्याच्यापासून त्याच्यामुळे आमचे मनापासून तुमचे सर्वांचे आभार मानतो.
कलरचे पॅकेट आहे दुकानात ग.
<coughs> इंजल. आणि बाहेर पाऊस पण थोडा चालू आहे.
कोण आहे? नाही नाही कोण गेलेत गावाला.
पाऊस चालू आहे. हे बघा आमच्या इथं लिंबूचं झाड आहे, एवढे लिंबू असतात भरपूर की काय बोलायचं काम नाही. हे तुम्ही बघताय झाडाचा लिंबू लागले तुमचे, हे बघा आहे का, दिसते का? हाताला लिंबू येतात. हे बघा, हे बघा, ह्या दिवसामध्ये लिंबू इतके खूप आहे त्या झाडात. झाड आमचं खूप जुनं आहे ते, मला वाटतं त्या झाडाला कमीत कमी 15 ते 20 वर्ष झाली असतील. इंजल चल बस जागेवर बाळ.
काय केलं?
इंजलचं मस्तपैकी हे बघा कसे लाडते, कसे बघा आहे का,
थांब ग एंजल. चल मला आज जाऊ दे.
कसे लाडते बघा. तिला आज सकाळपासून फिरवलं नव्हतं, त्याच्यामुळं तिला आज बाहेर आणले.
थांब थांब बकऱ्या.
इकडे बाहेरून फिरून मस्तपैकी आले ते आता. हा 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 बघा कसे आले माझ्याकडं. काय ग भैया इंजल इकडे नाही, तुला तिकडे कुठे नाही, इकडे या. हे बघ, हे बघ इकडे बघ, इथं बघ, हे बघ इथं टीव्ही मध्ये बघ, सगळ्यांना हाय कर. हे बघा, आणि हे तिचं रूम, तिच्यासाठी रूम आम्ही सेपरेट मस्तपैकी करून घेतले. का तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मच्छर तिला चावू नये म्हणून आम्ही तिला मस्तपैकी असं आतून जाळी वगैरे मारून घेतल्या बघा. आहे का, छानपैकी अशी तिची जाळी केली तयार. बाहेरून तिला कागद मारलाय जेणेकरून तिला कुठल्या प्रकारचा त्रास होता कामा नये. मच्छर खूप असतात, मच्छरांच्यामुळं तिला पूर्णपणे बघा आहे का पूर्ण अशी जाळी मारून घेतली, बाहेरून तिने कागद वगैरे मारलाय सगळा, पाठीमागून पण कागद मारून घेतलाय पूर्णपणे असं. हे बघ, दिसतंय का मला?
आणि तिला गाडीवरती बसायची लई हौस. गाडी जर अशी बाहेर काढली तर पटकन येऊन गाडी बसते, मला घेऊन चला, इतकं एवढं खरं. त्याच्यामुळं कसं आहे, तिला आवडतं फिरायला पण गाडीवरून आवडतं. झालं का नाही तनू? किती वेळ? हा, एवढा वेळ लागायचं मला कसं व्हायचं? तर बिर्याणी खाणार ना तू?
नाही खाल्लं.
हा का ग? अगं खा की, असं काय तुला आवडते ना? मग तुला काय आवडतं? हॉटेलचं जेवण?
हम्म.
हा मोठे बरोबर हॉटेलचं जेवण आवडते?
हो.
काय आवडतं हॉटेलचं?
काय नाही.
काय बिर्याणी आवडते, अक्का मसुरा, रोटी, काय आवडतं तिथं हॉटेलचं?
रोटी.
रोटी. आणि घरात काय खाते? ती रोटी नाही काय? मग ती काय असते? चपाती आणि भाकरी.
हम्म.
हाऊस मात्र दाडगी हॉटेलचं जेवायला. बोलायचं काम नाही. तिला सांगितले हॉटेलला कधी जायचं जेवाय आपण ते.
म्हातारा झाल्या घेऊन जायचं.
म्हातारा झाली जायचं कोणी, मी का तुम्ही? मी म्हातारा झाल्यानंतर तिला हॉटेलला नेणार म्हणून सांगितलं तिला, त्यामुळं आम्ही तेव्हा जाणार जेवायला, की नाही? पण काय हॉटेलचं काय, आपण घरी मस्तपैकी बनवतोय ना सगळं. काय हॉटेलचं काय चांगलं असते काय? हॉटेलचं खाली पोट बिघडतं काय? चांगलं नाही बिघडत?
नाही दिलं.
बघा, तिला हॉटेलचं पण खायचं असते. पण तिचं असं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे का, तिला जर एखादी वस्तू आवडत जर असेल तर ती कुणालाही देत नाही.
हे धर.
ती ना आम्हाला देते कुणाला, ना भावाला देते, ना कुणाला देते. सगळं आपल्याला पाहिजे. आणि जेव्हा तिचं पाक पोट भरून जेव्हा नरड्याला येतं तेव्हाच मग ती खावा आता, बाद झालं मला. तरीसुद्धा मन राहत नाही, सारखी बघत असते मग ठेवत्यात का सपवत्यात सगळं. मग शिंबूड झालाय, नाक गळतं या, काय खरं नाही, खोकत्या, थोडीशी तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं थोडंसं हे चाललंय.
तर मग काय खंड जाऊन यायला पाहिजे बाहेर.
आणि झाले आता
जाऊन येतेस का क्रिस्पी?
नाही बाई.
ही ठेवले आम्ही वरती बनवायला.
जरासं कमी आलं.
तर बिर्याणी झाल्यानंतर मस्तपैकी तुम्हाला एक दाखवतो कशी बनवली बिर्याणीची विशेष.
काय दुखत नाही, खाल्लं का नाही की दुखतंय. नाही खाल्लं की.
ठीक आहे, थोडंसं बघतो शिजले का, कुठं आले बिर्याणी. हा हा हा, ग्रेव्ही तयार व्हायला लागलेली आहे. आणि विशेष काय की मला चिकन करायला खूप आवडतं, सगळ्यांना आवडतं. आणि मी केलेलं चिकन सुद्धा घरात सगळी बोटं चाटत खातात. मिसेस तर आमची करतेच करते, पण मला सुद्धा आवड आहे बनवायची बिर्याणी, चिकन मटन.
सगळं काही येतं पार्वती. आणि हे माणसाला आयुष्यात आलं पाहिजे. वेळ प्रसंगी चपाती करणे, भाकरी, भात, कालवण, आमटी हे सर्व काय आलं पाहिजे. आणि हे तर मला येतच, हे मिसेसला बी आमच्या माहिती आहे. हो ना, भाकरी सुद्धा आहे. तुम्हाला येते का भाकरी घालायला? कोणाकोणाला येते भाकरी घालायला सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. भाकरी ही जमते, पण ती परातीमधून उचलून तव्यामध्ये टाकता आली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. भाकरी कोणी घालते, पण ते तव्यामध्ये जाणं सगळ्यात अवघड काम. चपाती सोपी असते. आणि हे मला वाटते एक 4 ते 5 वर्ष मी हाताने करून जेवण करून खात होतो, जेव्हा मी सर्व्हिसला मुंबईला बाहेर होतो त्यावेळेस. आओ भाजलं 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 वापरलं गेलं.
आणि पाणी पडते पायात.
बिर्याणी पोरांना माझ्या हातची, मम्मीच्या हातची, मुलांना पण आवडते आणि मिसेसला पण आवडते.
मी बसतो.
गाडीला बांधले तिला. हां हां हां
मसाल्याची तयारी.
चाललंय, मसाल्याची तयारी चालू आहे आता. काय काय बनवलं मसाला बघू. अरे वा अरे वा. आता हे कसला मसाला ह्याचा काय?
कर प्यार दी सगळं मम्मी
लसूण खोबरं.
लसूण खोबऱ्याचा मसाला आहे.
तांदूळ सांडस खाली.
अगं ते पडलं ना मग.
कच्चा आहे तांदूळ.
प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आम्ही त्यामध्ये मसाल्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, काय काय घालतो सांग बघू.
कोथिंबीर,
सांग. सांग.
लसूण,
लसूण, खोबरं, तीळ, जिरे.
तीळ, जिरे.
तर बिर्याणीला तयारी चाललेली आहे. असं तांदूळ वगैरे मस्तपैकी टाकायचं, वरनं शिजवलेलं वापरून घेतले तांदूळ पहिल्यांदा. तुम्ही पण आता तांदूळ वापरून घेताय का डायरेक्ट करता काय आपल्याला माहीत नाही, पण बघा हे तांदूळ आम्ही वापरून घेतले मस्तपैकी आणि वरनं फळफळीपणा आता त्यांना आलेला आहे. हे असं वरनं टाकले त्याच्यावरती समजते बघा. शेवटी चिकन वगैरे हळद त्याच्यावर कोथिंबीर टाकायची अजून.
हो. मी थापा मी टाकते बरोबर कसा टाकायचा असतो.
कोथिंबीर आता टाकायची मस्तपैकी. आता भात तांदूळ पहिल्यांदा वापरून घेतलं गरम पाण्यामध्ये. गरम पाण्यात वापरून घेऊन एका साईडला अर्ध कच्चं म्हणजे एक 80% तांदूळ भाजायचं, शिजवायचं आणि त्याच्यानंतर त्यातलं पाणी वगैरे निथळून काढून साईडला ठेवून द्यायचं, फळफळीतपणा येतो त्याला. आणि त्याच्यानंतर ही ग्रेव्ही वगैरे सगळी शिजवून घ्यायची, नंतर थोड्या टप्प्याटप्प्यामध्ये थोडं टाकायचं. आता हा झाला आहे मटण थोडंसं मिक्स करायचं, परत त्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकली आहे, वाफेवर ठेवायचं. आता वाफरल्यानंतर ते दे गे बाळा पटकन, थोडीशी कलर टाकायचा बरा असा थोडासा वरून.
हे पुढे पुढे पुढे
खोल खोल खोल, माझा हात बंद आहे.
ते तुम्ही आपण टाकू अगर न टाकू, पण ते कसं आहे कलरमध्ये असली थोडीशी बिर्याणी बिर्याणीसारखी वाटते.
अरे कुठलं
त्याच्यामुळं थोडंसं छानपैकी असं डबे आणल्या कलरची.
पप्पा, हे कुठनं खोलायचं असतं?
तनु जाऊन शना तनु खोल ग. असतो किती कलर त्या थोडा असतोय. मस्तपैकी बिर्याणी आमची आता झाल्या. आता हिला झाकून ठेवायची आणि एक 10 मिनिटानंतर थोडंसं उघडून कशाला बघायची, तर झाकून ठेवली चाल झाली.
उघडून बघायचं.
आता ते वाफेवरती शिजते ती. आणि इकडे आता रस्सा विस्सा मस्तपैकी तयार करायला घेतला. आता इकडे चिकन वरपून घेतले आणि हे बघा मस्तपैकी एकदम छान झालेला आहे रस्सा.
ही बघा, असं वाटतं मी कधी खाऊ.
हा हा हा, लागलं का काय खाली?
मला बिर्याणी खायची नाही.
आणि आमच्या मॅडमच्या हातचं चिकन असो, मटन असो, ग्रेव्ही किंवा सुकं पातळ एवढं छान लागतं ना की अन्नपूर्णा म्हणतात की हातामध्ये अन्नपूर्णा असते, ते अशा प्रकारचे असते.
छान गोष्ट हो.
हे बघा आता कशी एंजल आमची गेली आतमध्ये घरामध्ये तिच्या. हा बघा किती छान. हा हा हा, चलो बैठो अभी अंदर. ओके बाय बाय. चल आत बस. बिर्याणी रेडी झाली. आता पातळ आणि सुकं चिकन चालले बनवायचं. हे घेऊ का जरा, बघू का एक पीस बघू का? ओके. आता सुक्याचा मसाला सुकं बनवायचं आपल्याला.
कोथिंबीर जरा पाहिजे.
कोथिंबीर कमी पडली काय? आता ते बिर्याणी घातली मला सगळी.
पाहिजे वर.
ठीक आहे. आणि तिकडं पातळ आमटी,
याची उताय आणते का जरा कोथिंबीर?
पातळ आमटी. अशा प्रकारे आजचा हा प्रोग्राम आमचा चालू आहे. सर आता रश्श्याची टेस्ट घ्यायला चालल्या माया लेकी.
मीठ कमी,
तनू टेस्ट सांग बाळा, कशी झाल्या? हा हा हा, वरण कसं लागते?
मीठ कमी.
मीठ कमी आहे.
मीठ कमी आहे काय? ओके, मीठ टाकले जाते त्यामध्ये. पिऊन बघ जरा.
हॅलो.
हळू.
वा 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 वा.
आता छान आहे, आता मस्त आहे.
मी चिकन खाणार नाही, मला नको आहे बिर्याणी, अशी म्हणणारी तनू आज रस्सा आवडते चिकनचा.
काय ते बायला म्हणते ते खा. घे घे घे, मस्त लागते आता गरम गरम. त्यांचं काय ऐकतेस ते नाहीत व्हिडिओ करत.
हा हा. अगं काय मी घेतोय का काय तुझ्या पुढ्यातलं? तुझं तूच पे, मला नकोच आहे. कशी चोरून पित्या बघा ती, दाखवणं झाल्या.
काय झालं?
हे अशी आमची तन्मयी आहे. अगं कोपऱ्याचं पित्या काय एवढं काय? ऐ आता आत्ता आत्ता पे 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 नाही आम्ही पेत, तूच पे. झालं मस्त वेगळं चटणी टाकले पुढे झाले. बघू शिजले कसं, मस्त झाले का?
अयो बाबा, भाजलं. हा हा हा, वा सुपर, मस्त झालेलं आहे. जरा इकडे बघ, असंच बघ इकडे, इकडे बघ, इकडे इकडे बघ.
फोटो काढ. हे झालं.
बघू त्याला, बघू, दाखवतो नुसतं नुसतं. इकडे बघ बाहेर, एकदाच एकदाच बघ, बघ इकडं बघू. अगं दाखव की एकदाच, बघू की नाही काय करत, बघू की.
तुला देऊ का तर चिकन?